बघा, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता तयार होणाऱ्या कोनापैकी एका कोनाचे माप चाळीस अंश असेल तर दुस त्याच्या संगत कोनाचे माप किती असा प्रश्न विचारला. लक्ष द्या, दोन समांतर रेषा सारखं अंतर ठेवून तयार झालेल्या रेषा त्याला समांतर म्हणजे सारखं अंतर ठेवून. लक्ष द्या, समान अंतरावर असलेल्या दोन रेषा म्हणजे समांतर रेषा. या दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले म्हणजे ही छेदणारी काय छेदिका, ही आहे छेदिका, ह्या आहेत रेषा. लक्ष द्या, एका छेदिकेनं छेदलं तर तयार होणाऱ्या कोनापैकी एका कोनाचं माप चाळीस अंश. उदाहरणार्थ हा कोन चाळीस अंशाचा, तर त्याच्या संगत कोनाचे माप किती? आता याचा संगत कोन कोणता हा प्रश्न. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले तेव्हा संगत कोनाच्या चार जोड्या तयार होतात. या कोनाचा संगत कोन कोणता हो सर लेकरांनो? तर त्याचं उत्तर हे, याचा संगत कोन कोणता तर हा. लक्ष द्या, इथं ही एक जोडी, त्यानंतर ही आणि ही एक जोडी. लक्ष द्या, आता ही एक जोडी, ही एक जोडी, ही एक जोडी आणि ही एक जोडी, अशा संगत कोनाच्या एक दोन. लक्ष द्या, आणि एक दोन कोणते, हे एक दोन. आता इथं तीन चार, हे तीन चार, अशा चार जोड्या तयार होत असतात. आणि एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा की संगत कोनाच्या संगत कोनाच्या जोडीचं माप हे नेहमी सारखं असते. लक्ष द्या, लक्षात आलं ना तुमच्या? या कोनाचा संगत कोन हा, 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 अशा दोन समांतर रेषांना एखाद्या छेदिकेने जेव्हा छेदलं जाते तेव्हा संगत कोनाच्या चार जोड्या तयार होतात आणि संगत कोनाच्या जोडीचं माप हे नेहमी सारखं असते. एका कोनाचं माप चाळीस तर त्याच्या संगत कोनाचं म्हणजे हा जो कोन आहे इथं दिसणारा याचा संगत कोन हा, याचंही माप किती असणार? चाळीस अंशच असणार. म्हणजे उत्तर काय? प्रश्नाचं उत्तर चाळीस अंश हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.